3 वर्षापासून आम्ही इकडे येतोय.
Buy 1 get 1 free, buy 1 get 1च्या ऑफरमध्ये भेटणार. स्लीव्स पण येणार, ऑल्ट्रेशन पण आपण करून देणार आणि पूर्ण टेक्स्चर फॅब्रिक आहे हे. त्याचा आपण टाइम घेतो नॉर्मल. तर अशाला 3 पीस विथ फॅन्सी दुपट्टा येणार आहे आणि हे जे मधली आहे ते हाताने केलेली आहे.
छान,
ऑफर आहे आपल्याला,
तर जबरदस्त, म्हणजे सुंदर, मस्त मस्त.
घेऊ शकतो. ते पूर्ण थ्रेडवर्क केलेलं आहे, मध्ये टॉप वेअर करू शकतो. फुल दुपट्टा येणार आहे. खादीमध्ये एम्ब्रॉयडरी, प्लेन टॉप आणि प्रिंटेड बॉटम.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलो ठाणे वेस्टला, खारकाळीमध्ये आहे ना, मंजिरीमध्ये आलोय. आणि मंजिरीमध्ये ना खूप छान अशी ऑफर चालली आहे, कारण की आहे ना 2 तारखेला वर्ल्ड कप झालाय ना, त्यामध्ये आपण आहे ना जिंकल्यामुळे आहे ना मंजिरीने आहे ना एक सेलिब्रेशन केलंय. ते म्हणजे एक ड्रेस जर आपण घेतला ना कुठलाही, त्यावरती आपल्याला ना एक ड्रेस फ्री मिळणार आहे. आणि ही ऑफर आहे ना 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे. वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. रोज दुकाने चालू असतात, तर नक्की ऑफरचा लाभ घ्या लवकरात लवकर. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे, तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात. हे आपण बघू शकतो, celebrating India women's team first World Cup victory, buy one get one free. खूप छान अशी ऑफर काढलेली आहे मंजिरीने. आणि हे मंजिरी आपण शॉप बघतोय आणि हे खारकाळीमध्ये येतं. समोर आपण बघू शकतो एनकेटी कॉलेज आहे, एनकेटी कॉलेज आहे आणि इथे सीकेपी हॉल आहे. सीकेपी हॉलचा हा रोड आहे, बरोबर त्याच्या समोरच नाही बघा हे शॉप आहे. आणि ही ऑफर फक्त 20 तारखेपर्यंत आहे. तर आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे, तर चला आपण आज जाऊया.
Welcome to Manjari dresses. Thane खारकरवाडीमध्ये आपला शॉप आहे, ते तुम्हाला माहीतच असेल. आणि आपण एक आता नवीन स्पेशल ऑफर घेऊन आलो आहे आणि त्याच्या मागे पण एक रिझन आहे. आपली इंडियन वुमन्स क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकलाय, तर ते आपण सेलिब्रेट करतोय आणि त्याच्यासाठी आपण एक स्पेशल ऑफर ठेवली आहे.
अच्छा, काय ऑफर आहे ती?
आणि ती ऑफर आहे buy 1 get 1 free. आपण कुठलाही एक ड्रेस घेतला त्याच्यावर आपल्याला एक ड्रेस फ्री भेटणार आहे.
अरे वा, छान. ही अशी ऑफर कोणी ठेवली नाहीये की जी तू ऑफर ठेवलेली आहे, म्हणजे आपली टीमने म्हणजे वर्ल्ड कप आणल्यावरती तुम्ही direct buy one get one free.
हो,
ते किती तारखेपर्यंत असणार आहे ऑफर?
येस, ते आपल्याला 20 तारखेपर्यंत ऑफरचा लाभ भेटणार आहे.
अच्छा,
आणि त्याच्या आधी जर आपला स्टॉक संपला तर ऑफर बंद होऊ शकते, नाहीतर 20 तारखेपर्यंत आपल्याला ही ऑफर चालू आहे.
बरोबर. तर म्हणजे लवकर, अच्छा, म्हणजे असं झालं की आज आपण आता व्हिडिओ टाकणार आहे, तर लवकरात लवकर ज्यांनी लाभ घेतला त्यांनाही ऑफरचा लाभ मिळेल.
हो, त्यांना ऑफरचा लाभ पण मिळेल आणि कलेक्शनचे ऑप्शन पण मिळणार. आणि आपण बघू शकतो भरपूर कलेक्शन आहे आता आपल्याकडे ड्रेसमध्ये.
सुंदर सुंदर. अच्छा,
आणि मंजरी ड्रेस म्हणजे आपला ड्रेस स्पेशालिटी आहे, म्हणजे ड्रेसमध्ये तुम्हाला एवढी व्हरायटी कुठेच नाही भेटणार जेवढा आपला मंजरीमध्ये भेटणार आहे.
बरोबर बरोबर. आता मला एक्झाम्पल दे बरं कसं काय.
आपण ड्रेसचे पॅटर्न्स पण बघू आणि मी तुम्हाला रेट्स पण दाखवतो.
हा, याला स्लीव्ज आहेत.
हो, स्लीव्स पण येणार, ऑल्ट्रेशन पण आपण करून देणार, पण ऑल्ट्रेशनचे फक्त चार्जेस आहे. पर पीस 100 रुपये चार्ज आहे ऑल्ट्रेशनचं.
ओके, ते किती दिवसामध्ये होतं?
ते 3 ते 4 दिवसाचा आपण टाइम घेतो नॉर्मली.
अच्छा,
आता जसं आपण हा ड्रेस तुम्ही बाय केला, हा ड्रेस 2900चा आहे आणि त्याच्यासोबत आपण जोडीमध्ये हा ड्रेस आपल्याला आवडला, हा 2300चा आहे, तर आपल्याला 2900चा पे करायचा आणि 2300चा ड्रेस आपल्याला फ्री भेटणार आहे.
बरोबर. अच्छा, म्हणजे ज्या पीसची जास्त किंमत असेल ती पे करायची, त्याच्याबरोबर दुसरा पीस आपल्याला फ्री.
येस, दुसरा आपण फ्री.
अरे वा, चांगली ऑफर काढलीस हा तू.
याच्यामध्ये आपल्याला पार्टी वेअर आहे, ऑफिस वेअर आहे, कॅज्युअल वेअर, म्हणजे जसे पाहिजे आपल्याला ऑप्शन्स भेटणार आहेत. आणि हे नॉर्मल आपले जे कस्टमर येतात त्यांना माहिती आहे आपले रेग्युलर रेट्स काय असतात, ते आपण काय रेट एक्सचेंज नाही केले, काही नाही केले.
सुंदर.
आपले जे नॉर्मल रेट आहे त्याच रेटमध्ये आपण ड्रेस देतोय, ते पण बाय वन गेट वन फ्रीमध्ये.
नाही, पण आजपर्यंत आपण जेवढे व्हिडिओ बनवले, तुझी ऑफर जी म्हणजे व्ह्युअरची कमेंट आलेली आहे की तिकडे गेल्यावरती जी ऑफर सांगितली तेच आम्हाला ऑफर मिळाली आहे.
हो, येस,
म्हणजे काहीच असं त्याच्यामध्ये हेरबदल किंवा काही चेंजेस नसतात.
काय चेंजेस नाही.
नाही, खरंच खूप छान ऑफर देतोस तू.
आणि अजून पण आपल्याला पुढे पण तसंच ऑफर भेटणार आहे नवीन नवीन. आणि आता आपल्याला हे ऑफरचे आपण लवकरात लवकर जेवढा पॉसिबल आहे तेवढा लवकर लाभ घ्यावा.
बरोबर.
तर आपल्याकडे कलेक्शन भरपूर आहे, ऑप्शन्स पण चांगले आहेत. आणि ही ऑफर आपण पहिल्यांदा देतोय कस्टमरला. आपण
हो, आपण पहिल्यांदाच.
आजपर्यंत आपण अशी कधी ऑफर दिली नाहीये, ते नवीन ऑफर आपण लॉन्च केली आहे.
हे सगळे 3 पीस आहेत ना?
हो, सगळे थ्री पीसच ऑप्शन्स भेटणार आहे आपल्याला. कलर कॉम्बिनेशन व्हेरिएशन येणार याच्यामध्ये, दुपट्टा कॉन्ट्रास्ट. आता हे 2200चा पीस आहे, याच्यासोबत आपण 2200चा पण सेम घेतला तरी एकावर एक फ्री, म्हणजे एक ड्रेस आपल्याला 1100लाच पडणार आहे.
बरोबर. 1100ला म्हणजे 2200ला दोन. छान
1100ला 3 पीस विथ फॅन्सी दुपट्टा आणि फॅन्सी पीस आहे. पूर्ण आपण बघू शकतो, पार्टीवेअर पीस आहे. ते पूर्ण ठाण्यात काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी नाही देणार आहे अशी ऑफर आणि असे कलेक्शन या रेंजमध्ये.
ऑफर नाही. सुंदर.
फॅब्रिकेशन पण बघा, हे जॉर्जेटमध्ये येणार, असे वेगवेगळे डिफरंट व्हेरिएशन पण येणार आहे.
अरे वा, सुंदर पीस आहे रे, छान पीस आहे. विथ अस्तर असेल ना?
आणि आपला हे सगळं रेग्युलर फ्रेश स्टॉक आहे.
नाही, तुझ्याकडे हे पण आहे का? रिपीट कधी स्टॉक नसतो तुझ्याकडे.
असे वेगवेगळे पॅटर्न्स, डिझाईन्स आपल्याला भेटणार आहे याच्यामध्ये.
कोणता कपडा आहे हा?
हे जॉर्जेट आहे.
सुंदर आहे रे.
फॅब्रिक व्हेरिएशन आपल्याला भरपूर भेटणार आहे. जसं हा जूटमध्ये आहे.
अरे वा, हा पण छान. हे हँडवर्क आहे का मशीन वर्क?
नाही, हे मशीन वर्क आहे, मशीन एम्ब्रॉयडरी आहे पूर्ण.
अच्छा,
आणि हे जे मधली आहे ते हाताने केलेली एम्ब्रॉयडरी आहे.
हा कितीचा पीस आहे?
हा पीस आहे 3100चा.
अच्छा, जर हा घेतला 3100चा तर कुठला 2200, 2300, 2400चा असेल तो फ्री डायरेक्ट.
हो, 3000चा पण असेल तरी ते आपल्याला फ्रीच भेटणार आहे.
अच्छा, अरे वा,
हो, कॉटनमध्ये पाहिजे, कॉटनमध्ये पण आपल्याला कलेक्शन्स भेटणार आहे याच्यामध्ये.
कलेक्शन पूर्ण नवीन अपडेटेड आहे.
फक्त जे जिंकून आले त्याच्या सेलिब्रेशनसाठी आपण.
म्हणजे महिला वर्ग जो आपला म्हणजे वर्ल्ड कप जिंकून आले तर महिलांसाठी खूप छान ऑफर काढली.
हो,
एक खरंच
तेच महिलासाठी म्हणून आपण ते सेलिब्रेट करतोय आणि महिलांना बेनिफिट देतोय बस.
या अशी ऑफर पाहिली नाही आणि खूप सुंदर ऑफर काढली. आता 2 तारखेला मॅच झाली ना.
हो, आता 2 तारखेला मॅच झाली आहे, त्याचं सेलिब्रेशन आपण इकडे मंजरीमध्ये करतोय आणि कस्टमरला बेनिफिट्स देतोय.
छान छान छान. दुपट्टाही बघितला तर पूर्ण 2.5 मीटर आहे, मोठा दुपट्टा आहे.
हा मोठा दुपट्टा आहे, ब्लॉक प्रिंटचा येणार, कॉन्ट्रास्ट येणार, असे पॅटर्न व्हेरिएशन आपल्याला भरपूर भेटणार.
मग याच्यामध्ये ऑफरमध्ये प्राइसिंग काय स्टार्टिंग असते तुझी?
नॉर्मली स्टार्टिंग आहे आपला 1800 2000 पासून MRP start आहे.
अच्छा,
हा, तर हे बघा फॅन्सी दुपट्टा येणार याचा, पूर्ण वर्क केलेला दुपट्टा आहे हा, प्रिंट नाही आहे. आता ह्याची पण रेंज आपण बघू शकतो, 2400ची रेंज आहे फक्त.
2400चे, बरोबर.
येस, आणि याच्यासोबत आपल्याला अजून एक पीस फ्री भेटणार आहे. स्लीव्ज वर्क पण येणार, कॉन्ट्रास्ट दुपट्टा आहे आणि विथ अस्तर येणार आहे. पॅन्टला पण अस्तर आहे, टॉपला पण अस्तर आहे.
अच्छा, पॅन्टला पण असतं रे, दाखव जरा.
येस, पॅन्टला पण अस्तर येणार आहे. आपण पॅन्टला अस्तर येणार,
की सगळे इंटरलॉक आहेत ना,
प्रॉपर फिनिशिंग मध्ये पीस येणार आहे. म्हणजे असं नाही की ऑफर देतोय तर आपण काही डिफेक्टिव्ह स्टॉक देतोय की असं काही नाहीये.
बरोबर.
एकदम फ्रेश स्टॉक आहे, आपण चेक करून ट्राय करून घेऊन जाऊ शकतो.
सगळे फ्रेश पीस. हा, इकडे यांच्याकडे ट्रायल रूम पण आहेत. हा तुम्ही,
येस, ट्रायल रूम फॅसिलिटी पण अवेलेबल आहे आणि मास्टर तर आहेच ऑल्ट्रेशनसाठी. फक्त एक आहे की ह्याच्यामध्ये ऑफरमध्ये घेतलेला आपण एक्सचेंज नाही करणार बस.
अच्छा, म्हणजे तीच फक्त आहे की एक्सचेंज नाही होणार.
हा, म्हणून आपण वेअर करून चेक करून प्रॉपर घेऊन जाऊ शकतो.
अच्छा, एक्सचेंज नाही आहे म्हणजे.
Time period.
आणि हे 20 तारखेपर्यंतची ऑफर आहे आपल्याला, 20 नोव्हेंबर,
हो, म्हणजे हार्डली फक्त 15 दिवस ते 17 दिवस
15 दिवसचीच ऑफर आहे आपण. कारण हे स्टॉक आपल्याला 15 दिवस पण राहणार की नाही राहणार त्याची पण गॅरंटी नाही, त्याच्या आधी पण संपू शकतो.
ते पण नाही सांगता येत. बरोबर. कारण की आजच मी सकाळी बघितलं तर जबरदस्त, म्हणजे एक एक 4-4 पीस असे घेऊन जात होते.
कारण ही ऑफरच आपण अशी काढली आहे की पूर्ण या रेंजमध्ये कोणी आपल्याला ड्रेस नाही देणार आहे. Party wear, even office wear आहे, पार्टी वेअर, कुठल्याही प्रकाराचा ड्रेस होलसेल भावात पण ह्या किमतीत नाही भेटत ड्रेस, ते आपण रिटेलमध्ये देणार आहे कस्टमरला.
नाही मिळणार, बरोबर. सगळे हेवी पीस आहेत नाही आहे.
येस, पार्टी वेअर पीस आहे आणि सगळं नवीन आताच कलेक्शन आहे, असं काय नाही की जुना कलेक्शन आहे काय.
हे बघा, कस्टमर येतातच आहे.
लिनन सिल्क आहे, व्हेरिएशन फॅब्रिकेशन मध्ये पण खूप व्हेरिएशन आहे.
अच्छा, लिनन सिल्क. हा पीस कितीला आहे?
2800चा पीस आहे.
2800चा पीस आहे.
येस,
कपडा चांगला मस्त.
सो दुपट्टा पण सेम फॅब्रिकचा आहे ना.
पीसचा गेटअप, कलर कॉम्बिनेशन आपण बघू शकतो.
सुंदर, मस्त मस्त पीस वाटतंय हा.
एकदम रिच लुक वाटणार आहे. आणि आता पुढे वेडिंग सीझन पण चालूच आहे.
हो.
तर आपल्याला लग्नासाठी पण पाहिजे, गिफ्टिंगसाठी पण पाहिजे, तर आपण हे ऑफरचा लाभ घेऊन त्याचा फायदा घेऊ शकतो.
आता तर लागणारच आहे. हा पण पीस छान आहे रे.
हे मुगा सिल्कमध्ये फॅब्रिक आहे आणि दुपट्टा पूर्ण वर्कचा आहे. पूर्ण हे जे आपण बघतोय ते पूर्ण वर्क केलेलं आहे.
हे काय?
हां, ते पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे.
हे
आणि साईज पण आपल्याला भेटणार आहे याच्यामध्ये मीडियम पासून 5XL.
साईज पण सगळ्याच आहे. अच्छा, लास्ट काय 5XL आहे?
येस, 5XL पर्यंत आपल्याला ही सेम ऑफर व्हॅलिड आहे.
हे, म्हणजे 5XLचा जरी घेतला तरी हीच ऑफर.
हो.
छान छान.
तुम्हाला एक साईज मोठी पाहिजे, एक साईज लहान पाहिजे, तसं पण आपण घेऊ शकतो.
ते आपण चॉईस करू शकतो.
येस, त्याच्यात पण काय असं रेस्ट्रिक्शन नाही आहे की मीडियमच दोन घ्यायचं की एल दोन घ्यायचे. जे साईज पाहिजे आपण आपल्या चॉईसच्या हिशोबाने घेऊ शकतो. आणि एका साईजमध्ये आपल्याकडे ड्रेसमध्ये एवढी व्हरायटी आहे जेवढा कुठल्या शॉपमध्ये आपल्याला नाही भेटणार आहे.
स्टॉक तर खूप आहेत.
ही फक्त आपण बघू शकतो, इकडे एल साईजचा स्टॉक आहे. एवढी एल साईजमध्ये आपल्याकडे व्हरायटी आहे.
अच्छा, जबरदस्त.
म्हणजे ड्रेस आपली स्पेशालिटी आहे. ड्रेसमध्ये एवढी व्हरायटी कुठलाही शॉप नाही देणार आपल्याला.
नाही, कलेक्शन तर तुझ्याकडे भारी भारी आहे.
थोडा कन्सेप्ट याचा पण चेंज आहे. थोडा घेरमध्ये टॉप.
घेर मोठा आहे खालचा.
स्लीव्ज वर्क आहे आणि बॅक साईडला पण आपण बघू शकतो, याला पॅटर्न दिली आहे.
अच्छा, बॅकला पण वर्क आहे.
येस, थोडा डिफरंट कन्सेप्ट आहे.
तर हा पीस कितीचा आहे?
हा 2900चा पीस आहे.
हाताला पण मस्त वर्क केलंय.
आणि दुपट्टा पण आपण पूर्ण कटवर्कचा आहे. दोन्ही साईडनी बॉर्डर आहे कटवर्क आणि मध्ये बुट्टी दिली आहेत. सेम फॅब्रिकची पॅन्ट.
मस्त पीस आहे आपण.
कसं कुठलं लग्न आहे, कझिन्सचा फ्रेंड्सचं लग्न पण आहे, तर आपण हे लग्नामध्ये पण असं व्हरायटी वेअर करू शकतो. अनारकली विथ स्लीव्ज बॉर्डर आहे, पूर्ण वर्क येणार.
याची काय प्राइस आहे?
3100. आपण रेंज पण बघू शकतो, एकदम रिझनेबल रेंज आहे.
अच्छा.
आणि इव्हन त्याच्यामध्ये तुम्हाला या रेंजमध्ये पण बेनिफिट भेटणार आहे बाय वन गेट वनचा. दुपट्टा बघू शकतो आपण, पूर्ण हेवी आहे.
पूर्ण भरलेला दुपट्टा आहे.
पीसचा गेटअप पूर्ण प्रॉपर फंक्शनल आणि वेडिंग पीस आहे.
अशा वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन्स आपल्याला विथ हँडवर्क पण आहे, मशीन वर्क पण आहे, मिरर वर्क आहे, पिठा वर्क असतो तो पण भेटणार. वर्कमध्ये पण व्हेरिएशन, फॅब्रिकमध्ये पण व्हेरिएशन आपल्याला भेटणार. पॅन्टला पण बघू शकतो, छानशी बॉर्डर आहे,
पॅन्टला पण दिलेलं पॅच.
त्याच्यामध्ये थोडा हायलाईट होतो ते पॅन्ट पण.
हा, थोडं उठून दिसतं.
हे कॉटन कलेक्शन आहे, कॉटनमध्ये पण अनारकली आहे, मल कॉटन येणार.
अच्छा, मल कॉटन आहे.
येस, हे ऑफिस वेअरमध्ये पण आपण इझिली वेअर करू शकतो.
याची काय प्राइस आहे मल कॉटनची?
2900. आणि ह्याच्यात पण आपल्याला तेच स्कीम अवेलेबल आहे, buy one get one.
same.
Yes, pure कॉटनचा दुपट्टा येणार, फुल दुपट्टा येणार आहे विथ पॅन्ट.
अच्छा, बॉटम व्हाईटमध्ये.
याच्यामध्ये पण आपल्याला व्हेरिएशन्स पॅटर्न्स भेटणार. तुम्ही शॉप व्हिजिट केलं तर अजून व्हिडिओपेक्षा जास्त तुम्हाला व्हेरायटी बघायला भेटणार.
हा, शॉपमध्ये जर आले तर तुम्हाला खूप आयडिया पण येऊन जाईल.
येस, व्हिडिओमध्ये आपण सिलेक्टेड दाखवतोय आता, बाकी शॉप व्हिजिट केल्यावर तुम्हाला चांगला ऑप्शन्स आणि व्हेरायटी भेटणार आहे प्रत्येक साईजमध्ये.
मस्त दुपट्टा आहे, छान पीस आहे आपण.
कलर पण फ्रेश आहे आणि रनिंगमध्ये आपण इझिली वेअर करू शकतो.
सुंदर कॉटन आहे ना? हा.
येस, फक्त कुठलाही पीस घ्या, first time dry clean wash असणार.
अच्छा,
हां,
फर्स्ट टाइम म्हणजे ड्रायक्लीन करायला लागेल.
first time dry clean wash करायचं, बाकी आपण नंतर नॉर्मल होम वॉश आपला करू शकतो.
घेरा चांगला आहे, कलर पण चांगला आहे याचा.
दुपट्टा प्रिंटेड येणार, मोठा पॅन्ट येणार.
हा दुपट्टा हा कितीला हा पीस?
2650.
अच्छा,
हे बघ, स्पेशल क्रीम आहे, त्याच्यामध्ये पण 2-3 डिझाईन्स अवेलेबल आहे.
अरे मस्त आहे रे आपण.
हँडवर्कचा टचअप पण दिला आहे त्याला. त्याची पण रेंज आहे 2750. जर आपण सेम 2 पीस पण घेतोय तर आपल्याला नियर बाय 1300च्या रेंजमध्ये पडणार आहे एक ड्रेस फक्त, प्युअर कॉटनचा ते.
पैसे एक पडतोय. हो, ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर आहे हा. आणि कलर चांगला आहे याचा, जांभळा आपण.
कलर, डिझाईन्स, पॅटर्न्स
अच्छा, त्याच्यामध्येच कलर दुसरा आहे ना हा?
आणि पूर्ण टेक्स्चर फॅब्रिक आहे हे, पूर्ण वर्कवाला फॅब्रिक आहे, प्लेन नाही आहे.
हे विथ अस्तर आहे, विथ अस्तर ना.
येस, विथ असं ब्लॉकचा दुपट्टा आहे, ब्लॉक प्रिंट.
असे भरपूर व्हरायटी आपल्याला भेटणार. वेडिंगसाठी आपण सिल्कची पण एक थोडी व्हरायटी माझ्याकडे जे अवेलेबल आहे मी दाखवतोय तुम्हाला.
तीच ऑफर असणार.
सेम ऑफरमध्ये. त्याच्यामध्ये पण डिझाईन व्हेरिएशन वेगळ्या साईजमध्ये वेगळी डिझाईन्स पण असेल अवेलेबल. आणि कसं हे ऑफर आहे तर असं कंपल्सरी नाही की तुम्हाला सेम व्हिडिओमध्ये बघितलेला पीस सगळ्या साईजमध्ये अवेलेबल असणार. ते सोल्ड पण होणार आहे पीस फटाफट फटाफट. तर तुम्हाला सिमिलर ऑप्शन्स भेटून जाईल डिझाईनमध्ये पण, आपण बघू शकतो.
छान.
प्रॉपर पार्टीवेअर कलेक्शन आहे. आपण वेडिंगमध्ये पण कुठे पण वेअर करू शकतो, छोटा मोठा फंक्शनमध्ये पण. ही सगळी पूर्ण डिफरंट रेंज आहे, ते पण आपल्याला सेम ऑफरमध्ये भेटणार आहे.
याचे काय प्राइस असतात?
हे 2800, 3000, 3500 तसे रेंज आहेत. सेम ऑफर आपल्याला याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये व्हेरायटी आपण बघून घेऊ. थोडा डिफरंट फॅन्सीमध्ये कन्सेप्ट आहे, स्पॅगेटीमध्ये आणि प्लाझो दिला आहे with one side fancy dupatta.
ह्याची काय प्राइस आहे? हा पीस चांगला आहे.
याची प्राइस आहे 2900.
अच्छा, 2900.
येस.
असं मिक्स घेऊ शकतो ना? समज एक घेतलं आणि त्याच्यामध्ये एक घेतलं तर चालतं ना?
येस, पण आपला चॉईसचा कुठलाही पीस घेऊ शकतो.
ओके,
तर जी हायर MRP असेल ते आपल्याला पे करावी लागेल.
पे करायचे बस तेवढंच आहे, बाकी कुठलाही पीस तुम्ही मिक्स घेऊ शकता.
हो, बाकी कुठलाही पीस तुम्ही घेऊ शकता, कुठलीही साईज घेऊ शकता.
अच्छा,
असे भरपूर फॅन्सी डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
ऑफर नव्हती पण जिंकून आले.
छान छान, सुंदर, मस्त, पूर्ण दुपट्टा भरलेला आहे.
कॉन्सेप्टमध्ये आपण ऑफर नाही ठेवत पण.
पण ड्रेसचं कलेक्शन बघितला, अजून भरपूर कलेक्शन तुम्हाला शॉपमध्ये येऊन बघायला मिळणार आहे.
बरोबर.
आणि नॉर्मली आपण कॉट सेटमध्ये पण कधी ऑफर नाही ठेवत, ते पण आपल्याला तुम्हाला सेम ऑफरमध्ये कॉट सेट पण देणार आहे.
अच्छा, सेम ऑफरमध्ये.
येस येस, त्याचं पण मी कलेक्शन तुम्हाला दाखवतो.
हे कॉटसेटची तर तू कधी ऑफर लावली नव्हती. ओके, चालेल.
हा, तर हे आपण कॉटसेटची व्हरायटी बघून घेऊ. कॉटसेटमध्ये पण आपण पहिल्यांदा अशी स्कीम देतोय, buy one get one free.
तीच ऑफर याला पण आहे.
येस, तर याची रेंज पण आपण बघू शकतो. बेसिक 1300ची रेंज आहे. 1300वरती 1300चा अजून एक तुम्हाला फ्री भेटून जाईल. असे कॉटनमध्ये पण अवेलेबल आहेत. त्याच्यात पार्टीवेअर पाहिजे, पार्टीवेअर पण कॉटसेट्स आपल्याला अवेलेबल आहेत. खादी आहे, सिल्क आहे.
हा खादी कॉटन आहे ना?
येस, खादीमध्ये एम्ब्रॉयडरी आहे, डिजिटल प्रिंटचा टचअप आहे.
काय प्राइस याची?
ची प्राईस आहे 2680, नाही सॉरी, 1800ची प्राईस आहे.
अच्छा, 1800 रुपयाला हा आहे.
येस, विथ लेस पॅन्ट आहे.
हे असे भरपूर व्हरायटी आपल्याला कॉटसेटमध्ये पण बघायला भेटणार आहे. स्लीव्ज पण वर्क येणार, पॅन्टला पण वर्क आहे. So different different concept colour combination कॉटसेट्समध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण आपल्याला 5XL पर्यंत साईज अवेलेबल भेटणार आहे. कॉटसेट्समध्ये पण व्हरायटी डिफरंट डिफरंट असणार आहे, पण साईज आपल्याला 5XL पर्यंत भेटणार आहे.
अच्छा, 5XL पर्यंत आहे.
पार्टीवेअरमध्ये पाहिजे, पार्टीवेअर कॉटसेट्स पण अवेलेबल आहे.
अरे, हा पहिल्यांदा असा कॉट सेट पाहिलाय, थोडा वेगळा काहीतरी. कपडा पण चांगला आहे याचा.
फॅब्रिक पण सिल्क येणार प्युअर, बॉटमला पण वर्क येणार. असे व्हरायटी आपण बघू शकतो. हे सगळे कॉटसेटची व्हरायटी आहे. प्लेन टॉप आणि प्रिंटेड बॉटमचा कॉम्बिनेशन येणार आहे.
हो हो, कपडा बघा.
प्रिंटेडवरती हँडवर्कचा कॉम्बिनेशन येणार आहे. एम्ब्रॉयडरी येणार आहे. कॉटनमध्ये पाहिजे आपल्याला, कॉटनमध्ये रेग्युलर यूजसाठी पण ऑप्शन्स भेटणार. फॅन्सी लेस कॉलरमध्ये येणार.
अरे, याचा पण कपडा मस्त आहे रे.
पूर्ण काताचं काम केलेलं आहे, हँडवर्क आहे.
ओके,
हे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं पॅटर्न येणार आहे.
हा दाखव ना ओपन करून. हा दाखव, हा छान वाटतोय,
असे वेगवेगळे भरपूर ऑप्शन्स आपल्याला कॉटसेट्समध्ये बाय वन गेट वनच्या ऑफरमध्ये भेटणार.
सुंदर वाटतंय आपण.
तर लवकरात लवकर मंजरी ड्रेसेसमध्ये येऊन या ऑफरचा लाभ घ्या. ही ऑफर 20 तारखेपर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा, शेवटची तारीख 20. हा ब्लॅकमध्ये दाखव. याचा पण कपडा बघा किती सॉफ्ट आहे. कोणता कपडा आहे रे हा?
गजी सिल्क आहे, थोडा कट पण वेगळा आहे आणि प्रिंटेड पॅन्टचं पॅटर्न दिलं आहे त्याला.
अरे, कॉम्बिनेशन छान दिलं याला. मस्त कॉम्बिनेशन वाटतंय हा.
असे भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला शॉपवर व्हिजिट केल्यावर भेटणार आहे
ऑफर लावली, खूप छान ऑफर लावली, मस्त ऑफर आहे.
आणि लवकर हे ऑफरचा लाभ घ्या.
हे बघा, कस्टमर तर येतच चालले. ऑफर खूप छान आहे.
तर लवकरात लवकर हे ऑफरचा लाभ घ्या आणि मंजरी ड्रेसेस ठाण्यामध्ये Kharkarwadi near by NKT college visit करा.
Okay, thank you.
Thank you.
मागच्या जवळजवळ 2-3 वर्षापासून आम्ही इकडे येतोय आणि अतिशय सुरेख कलेक्शन आहे.
मंजिरी
नेहमी एकदम सॅटिस्फाईड आमची शॉपिंग होते. दरवेळी कमीत कमी महिन्याला 2 ड्रेस तर असतातच असतात आणि पूर्ण ग्रुपने आम्ही येतो आणि बल्कमध्ये शॉपिंग करतो आणि खूप छान कलेक्शन आहे, ह्यूज कलेक्शन आहे आणि छान डिझाईन, प्रिंट युनिक आहे. मटेरियल म्हणजे क्वालिटी पण अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे खूप आवडतं आम्हाला इथे. आता आम्ही मी हे कॉटन घेतले बेसिकली, सुरेख कलर आहे आणि हा पण एक कॉटनच आहे.
Okay, अच्छा,
आणि मैत्रिणींनी पण आणखी खरेदी केली बरीचशी.
ओके, हे ते पीस आहेत काय?
आणि आता आम्ही दिवाळीच्या आधी पण भरपूर खरेदी करून गेलो इथून.
म्हणजे टोटल तुम्ही 5 ते 6 पीस घेतले.
तो एक मटेरियल, हां हो, आणि एक मटेरियल पण घेतलं आहे, ते पण छान आहे. म्हणजे क्वालिटी, मटेरियलची जी क्वालिटी ती उत्कृष्ट आहे. म्हणजे फक्त कॉटन सांगतात तर कॉटनच आहे, मिक्स वगैरे असं नाही आहे.
अच्छा, म्हणजे जे सांगणार तेच देणार.
तेच देणार. येस, डेफिनेटली. हो,
आणि सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला इकडे?
सर्विस छान आहे, छान आहे अतिशय.
छान आहे. आणि म्हणजे मी काय बोलतो, कुठून आले तुम्ही आता?
हां, मी तर राहते कल्याणला.
अच्छा, कल्याण.
हां, या मॅडम कळव्याला, त्या
अच्छा, तुम्ही काय झाला?
मी कळव्याला असते
सांगतीलच म्हणजे. हो.
ओके,
आणि मी पण दोन ड्रेस घेतलेले आहेत.
हा,
सुंदर कलेक्शन आणि नेहमीच आम्ही इथे येतो. नेहमी ऑफर्स चालू असतात. ऑफर्स म्हणून नाही, बट सुंदर कलेक्शन, सुंदर आणि अप्रतिम डिझाईन्स, अप्रतिम कपडा आणि सर्व्हिस, उत्कृष्ट सर्व्हिस.
छान. म्हणजे नाही, ऑफर पण खूप छान छान काढतात ते.
हो हो.
ऑफर छान छान असतात. मागे 3200 वरती दोन होत्या, 1600ला एक होतं, एकावर एक फ्री होतं, आता एकावर एक फ्री आहे. ऑफर म्हणूनच नाही, पण कलेक्शन पण सुंदर आहे म्हणून आम्ही येतोय.
म्हणजे तुमचं फिक्सच झालंय.
ऑफर बघून नाही, आम्हाला घ्यायचं कपडा इथेच घ्यायचा हे ठरवूनच आम्ही येतो.
मी पण आता माझ्या मिसेसला आणि माझ्या बहिणीला मी इकडूनच घेतलं. खूप छान आहे, मस्त.
आणि प्रत्येक वेळी वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतात, वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते, म्हणजे तेच तेच डिझाईन नसतं.
म्हणजे रिपीट नसतं. ओके, छान, thank you.
Okay, thank you.
जे काय असेल ना, म्हणजे तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल ना, तर व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये मी तुम्हाला यांचा नंबर पण देणार आहे. लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या. शेवटची तारीख आहे 20 आहे, 20 नोव्हेंबर 2025 आणि हे डेली शॉप चालू असतं. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.